नमस्कार दिनकर दादा, गुड आफ्टरनून तुम्हाला पण. काल आलाच नाही तुम्ही दोन वेळा पण लाईव्हला, दुपारी पण नाही आणि संध्याकाळी पण नाही आलं. काम होतं का? हो ताई. हाय हाय स्वाती ताई, हाय. झालं का नाही काम? मला वाटलं माझ्याकडनं काय बोलण्यात बिलण्यात आलं का काय म्हणलं दिनकर दादाला, लाईव्हला झालं नाहीत म्हणलं. स्वाती ताई नमस्कार. स्वाती ताई, काम वगैरे झालं का नाही सगळं? पूर्ण झालं का? नाही हो ताई, असं काही नाही. <laughs> नाही, मला वाटलं तसं, म्हणजे मी काय बोलले वगैरे का काय म्हणलं दिनकर दादाला की लाईव्हला झालं नाहीत म्हणलं. मी तर फोन पण लावणार होते, पण असू दे म्हणलं, कामात वगैरे असतील. जेवण वगैरे झालं का दिनकर दादा तुमचं? जेवणाचा टाइम झाला की. नमस्कार दिनकर दादा, कुठे होते? नाही ताई, अजून चालूच आहे. किती कामं आहेत अजून? कामं संपतात का नाही तुमचे?
सगळं एकदाच काम काढलं, आजारी वगैरे पडचाल जरा. एक एक करा काम. मुली शाळेला गेले असतील. आज सोमवार. मुली शेतीची कामे चालू होती ताई. हो का दादा? मला वाटलं मीच काय तर बोलले का काय म्हणलं. आलेच नाहीत म्हणलं लाईव्हला. नसतं एखादा तरी टाईम येतात म्हणलं काम असलं तरी. हो, जेवण झाले. मुली गेले की घर शांत वाटतात. आठ दिवस होती किरण पण घरात. सुट्ट्या होत्या, आज गेले तर घर शांत भकास झाले नुसतं, असं भकास वाटायलंय घर. आठ दिवस घरातच होती, सुट्ट्या होत्या तिला. खूप सारे आहे. हळूहळू करा काम. लोड घेऊ नका कामाचा लय. जेवण ते झालं का नाही कामाच्या नादात? जेवण ती गेलो का नाही तुम्ही स्वाती ताई? हो, गेल्या. लाईव्ह मग कशी काय ताई? काय म्हणतायत दादा? अपकमिक काय समजेल नाही. सकाळी एकदा लाईव्हला येऊन बघावं म्हणलं काय होते काय नाही, म्हणजे स्वयंपाक करत करत. किरण शाळेला गेली स्वाती ताई आज. आठ दिवस सुट्ट्या होत्या तिला, घरातच होती. आज गेली शाळेला तर घर शांत शांत झालंय एकदम, भकास वाटायलंय. <laughs> घरात एकटीच आहे मी आता. तुम्हाला बाळा आहे करमणुकीला. सकाळी लाईव्हला आले होते स्वयंपाक करत करत, तर लाईव्हला कोणच नाही. अर्धा तास <laughs> अर्धा तास बसले, वाट बघितले, कोणच नाही लाईव्हला सकाळी. स्वयंपाक करत करत होऊन जाईल म्हणलं दोन्ही पण कामं एकत्र, पण नाही आलो कोण लाईव्हला. मग जाऊ जा म्हणलं, बंद केलं परत. आपलं दुपारीच बरं आहे म्हणलं. किरण शाळेत गेली आहे. हो हो दादा, किरण शाळेत गेली आज. आठ दिवस घरातच होती. घरात असले की काहीतरी कुरापती करत बसते, इकडं तिकडं तिकडं इकडं ड्रॉइंग काढत बसते. हो, जेवले. काय स्वयंपाक केला आज मग स्वातीताई?
विश्रांती घ्या जरा. कामच कामच करू नका. कोण आहे आपल्याला विचारायला केलंय का नाही ते. हो का? जास्त आरी नाही पडायचं कामाच्या. आपण आजारी पडल्यावर कोण करणार आहे आपलं मग? हो. आज तर येणारच का नाही लाईव्हला स्वाती ताई? हो का? आज लाईव्हला येणार आहे का नाही म्हणलं. कुठं गेलेत की सगळेजण लाईव्हला? कोणच येईना झालंय कालपासून जास्त. आज तर सकाळी अर्धा तास वाट बघितली मी, म्हणजे अचानकच सकाळी घेतले सोडा, मी कधी सकाळी घेत नाही. ताई खरं सांगू का खोटं? बोला आता ताई. दिनकर हाय हाय दिनकर दादा बोलत आहे. काय खरं सांगू का खोटं सांगू म्हणायला लागलात. खरं सांगा ताई. <laughs> खरं सांगा म्हणे. खरं सांगा तुम्हाला काय सांगायचंय ते. येणार आहे. किती वाजता येणार आहे? दादा रात्रीची खिचडी गरम करून खाल्ली आता. सगळं रात्रीचंच खाताव का काय तुम्ही? कमी करायचं थोडं, ताजं ताजं खायचं. <laughs> का होत आहे? <laughs> काल पण विचारले होते तुम्हाला दुपारी, तर तुम्ही काय म्हणला कालचं वरण भात खाल्लं. आता आता विचारत आहे तर कालची खिचडी गरम करून खाल्ली म्हणतात. स्वाती त्यांना कामं खूप आहेत. सुतकचं काढलं त्यांनी ते, म्हणजे सुतक होतं ना त्यांना, मग ते घरातलं सगळं स्वच्छता चालू आहे त्यांची. मग कामं भरपूर पडलेत त्यांना. अन्न खराब करून घ्यायचं नाही म्हणून रात्रीचे खायचं का?
जास्त बनवायचंच नाही उरल असं. कारण शिळं म्हणजे अगोदर खात होती लोकं शिळं, पण आता कोण खात नाहीये. म्हणजे आता व्यवस्थित नाहीये ना सगळं काय, म्हणजे ओरिजिनल नाही सगळं काय आता. मग ते आपल्या शरीराला घातक ठरायला आता ते शिळं खाणं पण. हाडं ठिसूळ होतात म्हणे शिळं खाल्ल्यानं. हो. आणि हाडं ठिसूळ झाले की मग आजार. माधुरी ताई, तुम्ही जेवला का? हो हो दादा, मी जेवले. <clears throat> जेवणच करायले मी आता, जेवण करूनच यायले, कारण लाईव्ह संपून जेवायला मला तीन वाजायलेत. दीडला लाईव्हला आलं ना तीन वाजतेत. करायला वेळच मिळत नाही. पोरींचं आवरून द्याय द्यायला वेळ जातो. हो, बरोबर आहे तुमचं ताई, पण कसं आहे, जेवढं होईल तेवढं ताजंच खात जावा, शिळं खात जाऊ नका. म्हणजे जास्त बनवायचंच नाही. पोरींना साबुदाण्याची खिचडी बनवून दिली सकाळी, ते गेल्या शाळेत. आज साबूची खिचडी कशी काय बनवते? म्हणजे असं खाऊ वाटेल ती म्हणून बनवली का उगं? का भाऊजी नाही येत म्हणून उगा स्वयंपाकाची टाळाटाळ करायला तुम्ही? <laughs> भाऊजी काय तिकडं मस्तपैकी जेवण करत असतील, तुम्ही जेवून घेत जावा आपलं स्वयंपाक करून चांगलं. चपाती, भाजी, भातानं वगैरे काय होत नाही, खिचडी भात. मला पण खाऊ घाला साबू. <laughs> हाय हाय जेठालालजी, हाय. शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही म्हणल्यासारखं मी आज स्वयंपाक करत करत लाईव्ह नऊ वाजता चालू केला होता, तर कोणी सुद्धा आलं नाही माझ्या लाईव्हला. अर्धा तास वाट बघितली मी. मी म्हणलं आपलं दुपारीच बरं आहे आपलं आपलं. तुम्ही म्हणला होतात ना स्वयंपाक करत करत ते वगैरे लाईव्ह घ्यायचा, मग तसं केलं मी, पण काय नाही ते कोणच आलं नाही. पण अर्धा किलो साबुदाणा लागतो मला. <laughs> तुम्ही काय हातीबाई आहे का अर्धा किलो लागायला? जेठालाल आहे. हो का? मग अशीच लाईव्ह घ्या ताई. हो, मग तेच ठरवलं आपलं ते दुपारचंच बरं आहे म्हणलं. दुपारीच येतात सगळेजण. खाऊन पिऊन मजेत मस्त राहायचं. बरोबर आहे दिनकर दादा. छान छान खायचं, मस्त मस्त राहायचं, मजा करायचं. त्यांच्या टिफिनला पोरींना आवडती म्हणून. हो, साबुदाणा खिचडी आवडते, सगळ्यांनाच आवडते.
पण मी खात नाही, मला त्रास होतोय, पित्त होते मला लगेच साबुदाण्याची खिचडी खाल्ली की. ताई, ते पण सकाळी आले आणि त्यांना पण शिळच <laughs> त्यांना पण शिळच घातलं का खायला? भाऊजी म्हणत असतील, गावाकडे गेलतो ते बरं होतं. आहे का नाही? इकडे आले की बायकोने शिळं खाऊ घातली मला म्हणून. भाऊजी डबा घेऊन जातात का नाही? <laughs> आणि आज डबा पण दिला नाही कारण पोरगी रडत होती. माहिती लेकरांचं खूप हे असतं, एक सांभाळायचं म्हणलं तर हे होते माणसाला. तुमच्या तर तीन तीन आहेत. खूप काम पडले पण तुमच्यासोबत गप्पा मग करतीये. हो का ताई? खूप छान, धन्यवाद. <laughs> जालिं जालिंदर दादा, हाय, हॅलो, नमस्कार तुम्हाला. शुभ दुपार, गुड आफ्टरनून, श्री स्वामी समर्थ. जेवण वगैरे झालं का जालिंदर दादा? क्या बोलती है YouTube family? YouTube family कुछ भी नहीं बोल रहे, जो है वो बता रहे, जिसका जिसका रोज का. <laughs> नाही आता करायचे. नेटचा प्रॉब्लेम व्हायलाय. नाही लाईव्ह घेते असं करा. आपलं जे आहे ते रोजचं बोलायचं, खाणं पिणं झालं का, कशा आहात, एवढं बोलायचं. कारण आजकाल काय झालं, कुणाला काय सांगायचं पण अवघड झालंय. म्हणजे आपण सांगायला जातो एक आणि समोरचा घेतोय दुसरंच. <laughs> त्याच्यामुळे सांगायचं नाही ज्ञान बिन कुणाला.